श्री क्षेत्र माणगावात श्री दत्तावतार परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांची एकशे एकाहत्तरावी जयंती महोत्सवाची मंगलमय सुरुवात झाली. आज प्रभातकाली श्री दत्त नामस्मरण व मंगलवाद्य निनादात श्री क्षेत्र माणगाव येथे श्री दत्तावतार परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या एकशे एकाहत्तराव्या जयंती महोत्सवाला पावन प्रारंभ झाला. सोहळ्याची सुरुवात श्री दत्त मंदिरातून स्वामींच्या पवित्र जन्मस्थानापर्यंत शोभायात्रा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या गजरात पार पडली. मार्गावर फुलांनी सजवलेले तोरण, रंगीबेरंगी पताका आणि भक्तांचा जल्लोष यामुळे संपूर्ण नगरी आध्यात्मिकतेच्या सुवासाने भारावली. सांस्कृतिक व भक्तिमय कार्यक्रम. श्री दत्त मंदिरात सौ श्रद्धा दांडेकर मिरज व रमण रवींद्र पुजारी यांच्या मधुर कीर्तन गायनाने वातावरण भक्तिरसाने ओतप्रोत झाले. जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी दत्त मंदिर कर्मचारी वृंदांनी सुसूत्र नियोजन केले असून यथाविधी सेवा व्यवस्था, महाप्रसाद वितरण, भक्तगृह स्वच्छता व सजावट यामध्ये सर्व कर्मचारी तसेच स्वयंसेवक पूर्णपणे सज्ज आहेत. श्री नृसिंहवाडी येथील भक्तमंडळींनीही या कार्यात मनपूर्वक हातभार लावला आहे. मंदिर परिसरात सद्ग्राह्य महाप्रसाद तयार करण्यासाठी स्वयंसेवक मंडळींची लगबग सुरू असून हजारो भाविकांच्या ताटात प्रेम, सेवा आणि प्रसादाचा सुवास दरवळणार आहे. या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सदाचार, भक्ती व सेवा हाच जीवनमार्ग असल्याचा संदेश देत श्री टेंबेस्वामी महाराजांच्या पावन स्मृती आज पुन्हा एकदा उजळल्या.